नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आता आहोत ठाण्यातील. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जी बदलापूर येथे घटना घडली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. या घटनेमधील जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा यावी अशी मागणी या ठिकाणी त्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
अरे मारामारी. हा माझा
माजी खासदार राजन विचारे व शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
मनोज, चांगला फोटो पण घे.
या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सहभागी झालेले आहेत आणि तोंडाला काळ्या फीत बांधून या ठिकाणी बदलापूर येथील घटनेचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
हो भाई, हो मग. हो ताई, ताई. साहेब समोर. व्हिडिओ केला ना तू?
छत्री काढा सांग ना, छत्री काढा सांग ना, छत्री काढा सांग ना, सांग ना.
साहेब, छत्री जरा बंद करा, छत्री एक मिनिट.
छत्री काढा ना, छत्री काढा ना.
आपल्याला माहिती असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी महिलांवर अत्याचाराच्या घटना घडतात
छत्री बंद करा सगळ्यांनी.
छत्री बंद करा.
आणि त्यातच बदलापूरमध्ये देखील अशाच प्रकारची एक घटना घडलेली आहे आणि या विरोधामध्ये आपण बघू शकतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ठाण्यातील माटुंगा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात येत आहे आणि जे काही आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे.
हा, समोर. ते तो असं करा. बस बस. त्या मॅडम छत्री नाही बंद केली ना.
आपण या संदर्भामध्ये त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
मी वरती करू. पाहिजे.
कुठे जाणार?
साहेब, इथे बघा.
नाही, आता तुझं बोलायचं.
साहेब एक मिनिट, साहेब हो समोर बघा.
हा हा.
मागे ना.
का करू?
हा हा, खाली करा, खाली करा.
जोर झाला पण तो.
नाही होणार, नाही होणार, माझा हात लागला. परत तिकडे जाणं म्हणजे यायला आपलेच वांदे होतात.
मोबाईल मोबाईल थोडं खाली घे ना मोबाईल.
नाही नाही, पोटरी नको, फोटो लेफ्ट राईट, लेफ्ट राईट,
मोबाईल नको. मनोज कुठे गेला आता? कधी येणार गाडी लावून? गेलं.
आमचा फोटो पण आला पाहिजे.
आंदोलन करण्यात येत आहे. बदलापूरच्या घटनेचा निषेध यातून करण्यात येत आहे.
मला वाटतं तुम्ही बघितलं तर देशातली परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती, जे जे मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्यामधले आहेत त्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सुरक्षितता राहिलेली नाही. आज कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार, अन्याय होतोय, भर दिवसा मुर्दे पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्हाला रस्त्यावरती उतरून लोकांना आंदोलन केल्यानंतर मला वाटतं चार पाच दिवसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे काय चाललंय, कसलं राज्य आहे? हा गुन्हेगार हा कुठल्या जातीपातीचा हे नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्या पक्षाचा नसतो, तर त्यावरती गुन्हेगार म्हणून कारवाई करायला पाहिजे. परंतु ती कारवाई त्या ठिकाणी न केल्यामुळे लोक रस्त्यावरती आले आणि आज तुम्ही बघितलं असेल जनता त्रस्त झालेली आज ज्या परिस्थितीमध्ये आज लोकांना आज तुम्ही बघितलं तर कुठला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामधले किती कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, हे एवढंच काम त्यांना शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहोत.